राम नामे, बोला बोला, राम नामे शीतळ झाला. या शिवशंकराचं संपूर्ण शरीर निळ्या रंगाचं झालं आणि या मातेने त्यांच्या गळ्यात संपूर्ण विष रोखून गेलं. का रोखलं? कारण या शिवशंकराच्या हृदयात प्रभू श्री राम यांचा निवास आहे. कुणाचा आहे? प्रभू श्री रामांचा निवास आहे या महादेवाच्या हृदयात. म्हणून या मातेने काय केलं? भगवंतांच्या गळ्यात विष थांबवलं. पुन्हा समुद्राचं मंथन सुरू झालं. पुन्हा समुद्राचं मंथन सुरू झालं आणि या मंथन सुरू झाल्याच्या नंतर सर्वांना वाटलं आता देवी लक्ष्मी येतील, आता देवी लक्ष्मी येतील. परंतु एक गोष्ट घडली, देवी लक्ष्मी यायच्या जागी देवी अलक्ष्मी आल्या आणि हे अलक्ष्मी राक्षसांच्या पदरात पडल्या. कुणाच्या पदरात पडल्या? राक्षसांच्या पदरात पडल्या. आता हे देवी अलक्ष्मी एवढ्या अनिष्ट आहेत, एवढ्या अनिष्ट आहेत की पाहतच नाही. ही देवी अलक्ष्मी ज्या ज्या ठिकाणी राहते त्या त्या ठिकाणचं सुख समृद्धी नष्ट होते. देवी अलक्ष्मी कुठं राहते माहितीये का? देवी अलक्ष्मी कुठं राहते माहितीये? ज्यांचं घर अस्वच्छ असेल, ज्यांच्या घरी झाडपूस होत नाही, एका जरी रूमची राहिली असेल ना तरी सुद्धा लक्षात ठेवा, ज्यांचं घर संपूर्ण घर स्वच्छ राहत नाही, ज्यांच्या घरामध्ये शिळ्या चपात्या राहत असतात, ज्यांच्या घरामध्ये रात्रीचं अन्न सकाळी खाल्लं जातं, रात्रीचं अन्न सकाळी खाल्लं जातं, ज्यांच्या घरामध्ये लहान मुलांना मारतात, ज्यांच्या घरामध्ये क्लेश कलह असतो, अशांच्या घरामध्ये कोण राहते? देवी अलक्ष्मी राहत असतात. आणि हे देवी अलक्ष्मी राक्षसांच्या पदरात पडल्या आणि तदनंतर पुनश्च मंथन केल्याच्या नंतर देवी लक्ष्मी आल्या. मग देवी देवता आणि असुर भांडायला लागले, आता देवी लक्ष्मी आमच्याकडे राहील, देवी लक्ष्मी आमच्याकडे राहील. परंतु देवी लक्ष्मी तुमच्याकडे राहणार नाही, तुमच्याकडे राहणार नाही. देवी लक्ष्मी गेल्या वैकुंठाला. देवी लक्ष्मी कुठे गेल्या? वैकुंठाला गेल्या. आणि जशा देवी लक्ष्मी आल्या तसं संपूर्ण देवी देवता, सुर असुर गंधर्व नाग किन्नर यक्ष यांना त्यांचं वैभव पुनश्च प्राप्त झालं. आणि तदनंतर आता शेवटचं रत्न उत्पन्न व्हायचं होतं. कोणतं रत्न आहे हे शेवटचं? ज्याच्यासाठी एवढं समुद्राचं मंथन केलंय ते अमृत आणखी निघालं नाही, म्हणून 14व्या वेळेस पुनश्च त्या समुद्राचं मंथन सुरू झालं. परंतु या अमृत निघण्याच्या आधी या समुद्रातून काय उत्पन्न झालंय माहितीये का? पंचजन्य नावाचा शंख उत्पन्न झालाय. कोणता शंख उत्पन्न झालाय? पंचजन्य नावाचा शंख उत्पन्न झाला.
आणि हा शंख नारायणाच्या हातात गेला. म्हणून श्रीमन नारायण हमखास जो शंख वाजवतात या शंखाचं नाव पंचजन्य आहे. 14व्या वेळेस पुन्हा या समुद्राचं मंथन सुरू झालं आणि समुद्राचं मंथन सुरू झाल्याच्या नंतर ते हलवायला लागले. लावा लावा महाराज, आवाज बरोबर होता. समुद्राचं मंथन सुरू झालंय, समुद्रामध्ये उफान फुटते, उखळी आलेली आहे, समुद्र हलायला लागला आणि या समुद्रामधून एक असा अमृत कलश निर्माण झालाय. आणि या देवी देवतांनी, या असुर गंधर्वांनी सर्वांनी ते साप सोडला आणि ते सर्वजण त्या अमृताच्या माग पळायला लागलेत. अमृताच्या माग, आणि अमृत समोर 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 पळत आहे, अमृत समोर चाललंय. हे देवी देवता, सुर असुर, नाग किन्नर, यक्ष गंधर्व सर्व या अमृताच्या माग लागलेले आहेत. आणि हे दृश्य पाहून माझ्या या नारायणानं, हे दृश्य पाहून माझ्या नारायणानं नवीन अवतार घेतलं. कोणता अवतार घेतलं? धन्वंतरी नावाचा अवतार माझ्या या नारायणानं घेतला आणि हा कलश त्यांच्या हातात घेतला आणि हे धन्वंतरी पळायला लागले. या धन्वंतरीच्या मागे हे देवी देवता हे पळायला लागले. हे सर्वजण पळतायत पळतायत आणि एकदमच त्यांच्या पायाला ठेस लागावी असं तो कलश हलला आणि या कलशाच्या बाहेर अमृताचे चार थेंब पडले. अमृताचे चार थेंब या कलशाच्या बाहेर पडले. आणि हे चारही थेंब कुठं गेले माहितीये का? हे चारही थेंब आजचं प्रयाग, उज्जैन, आपलं नाशिक आणि हरिद्वार या चारही ठिकाणच्या गंगेमध्ये, प्रयागच्या त्रिवेणी संगम, हरिद्वारची भगीरथी, उज्जैनची अलकनंदा आणि आपल्या नाशिकच्या गोदावरीमध्ये या चारही अमृतांचे थेंब पडले. म्हणून या चारही ठिकाणी कुंभ नावाचा महामेळा भरत असतो. काय भरतो? कुंभ नावाचा महामेळा भरतो. मग आता या कुंभाचे चार प्रकार आहेत. कुंभाचे सॉरी तीन प्रकार आहेत. एक नाही, चारच प्रकार आहेत. चुकतंय माझं. चार प्रकार आहेत. एक आहे कुंभ, एक आहे अर्धकुंभ, एक आहे महाकुंभ आणि चौथा आहे पूर्ण महाकुंभ. कसे आहेत? चार प्रकार आहेत. एक आहे कुंभ, अर्धकुंभ, महाकुंभ आणि पूर्ण महाकुंभ असे चार प्रकारचे कुंभ आहेत. आपल्या नाशिकला अर्धकुंभ पडतं, उज्जैनला कुंभ पडते, नाशिकला आणि उज्जैनला कुंभ पडतो, हरिद्वारला अर्धकुंभ पडतं, उज्जैनला महाकुंभ आणि पूर्ण महाकुंभ पडत असत. कुठं? प्रयागराजला पूर्ण महाकुंभ आणि महाकुंभ पडत असतोय. तर या चारही ठिकाणी हे कुंभ पडतात. मग आता भगवान धन्वंतरीच्या मागे हे देवी देवता, सुरासुर, नाग, किन्नर, यक्ष, गंधर्व सर्वजण लागलेले आहेत. आणि या भगवंताने काय केलं माहितीये? यांनी त्या सर्वांना थांबवलं आणि या सर्वांना सांगितलं की आता हे कलश मी एक मध्य ठिकाणी ठेवतो, तुम्हाला वाटेल त्या व्यक्तीला हा कलश त्यांच्या हातात द्या आणि तुम्ही काय करा, सर्वांनी थोडं थोडं अमृत प्राशन करा. मग याच ठिकाणी भगवान धन्वंतरी गुप्त झाले आणि त्या ठिकाणी भगवंताने मोहिनी अवतार धारण केलं. कुठला अवतार धारण केलं?
मोहिनी.
मोहिनी अवतार धारण केलं. पाणी पिणाऱ्या बाया, कोणता अवतार धारण केलं? मोहिनी अवतार धारण केलं. मोहिनी अवतार धारण केलं. आणि ही मोहिनी एवढी सुंदर होती की नाही, देवता तर देवता, असुर तर असुर, महादेव सुद्धा या मोहिनीच्या मागे लागले होते. माग म्हणजे तसे माग लागले नव्हते, ती कथा वेगळी आहे, ती कथा आपल्याला ऐकायची आहे नंतर. मग काय झालं, या मोहिनी अवतारावर हे सर्वजण मोहित झाले. आणि मोहित झाल्याच्या नंतर ही मोहिनी काय करायची, या सर्वांना या मोहिनीने रांगेत बसवले. इकडून असुरांची रांग बसवली, इकडून देवांची रांग बसवली. आणि ही मोहिनी काय करायची, मधल्या स्तंभावर अमृत कलश ठेवायची. देवांकडे जायचं असलं की अमृताचा कलश घेऊन जायची आणि असुरांकडे जायचं तेव्हा सोमरसाचा कलश घेऊन जायची. काय घेऊन जायची? सोमरसाचा कलश. सोमरसाचा म्हणजे शरबताचा. सोमरस म्हणजे दारू नसते. देव सोमरस पितात म्हणजे मदिरा पित नाहीत. बऱ्याच जणांचा हा संभ्रम आहे, देव सुद्धा सोमरस पितात. चुकीचा संभ्रम आहे. देव सरबत पितात, देव सरबत पितात. आणि सोमरसाचा हा कलश जेव्हा जेव्हा ही मोहिनी असुरांकडे जायची, हा सोमरसाचा कलश घेऊन जायची. जेव्हा देवांकडे जायची तेव्हा ही मोहिनी काय करायची, अमृत कलश न्यायची. परंतु एक घटना घडली. या असुरांमधला एक असुर ज्याचं नाव राहू होतं, ज्याचं नाव राहू होतं, असा हा राहू देवांच्या रांगेत जाऊन बसला. हा राहू देवांच्या रांगेत जाऊन बसला. त्याच्या एका बाजूला सूर्यदेव होते आणि एका बाजूला चंद्रदेव होते. एका बाजूला सूर्यदेव होते, एका बाजूला चंद्रदेव होते. आणि जेव्हा सूर्यदेवाने अमृत पिलं, चंद्राने अमृत पिलं, आता बारी आली, शेवटचा देव राहिला होता राहू. आणि जेव्हा या राहूला अमृत पिलं तेव्हा या देवतांनी पाहिलं, बाबा हा नवीनच कोणतरी दिसते. तेव्हा जसं याने अमृताचा एक थेंब पिला तेव्हाच या चंद्र आणि सूर्याने सांगितलं, नारायणा थांबा थांबा नारायणा, हा देव नाही, हा देव नाही, हा दानव आहे. तितक्यात या असुराने एक अमृताचा थेंब दिला आणि नारायण तो कलश उचलला, कलश होता त्या ठिकाणी ठेवला. नारायणाच्या हातात सुदर्शन चक्र आलं आणि तो थेंब गळ्याच्या खाली उतरणार इतक्यात नारायणाच्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. परंतु तो थेंब अर्धा घशाच्या वर राहिला होता आणि अर्धा आत गेला होता, अर्धा वर राहिला होता आणि अर्धा खाली गेला होता. म्हणून या राहूचं धडही जिवंत राहिलं आणि शीशही जिवंत राहिलं.
या राहूचं धडही जिवंत राहिलं आणि शीशही जिवंत राहिलं, म्हणून हा राहू देव झाला. या राहूला ग्रहाच्या रूपात पूजन केलं जातं. राहूचं नऊ ग्रहांमध्ये श्रेष्ठ स्थान या राहू आणि केतूला आहे. आहे ना? नवग्रह माहिती आहेत का? नवग्रह सांगा बरं, सांगा, नवग्रह सांगा. तुम्ही तर वार सांगायला लागले. नाही, ते बरोबर आहे, परंतु वारांचं नाव आहे महाराज. राहू केतू तर हे शेवटचे दोन झाले, हे तर दोन मीच सांगितले, बाकीचे सांगा बरं तुम्ही.
मंगळ, बुध, शुक्र.
एक आहे सूर्यग्रह, दुसरा आहे चंद्रग्रह, तिसरा आहे मंगळ ग्रह, चौथा आहे बुध ग्रह, सहावा पाचवा आहे बृहस्पती ग्रह, सहावा आहे शुक्र ग्रह, सातवा आहे शनिश्चर, आठवा राहू, नववा केतू.
मंगळ, बुध, केतू.
झाले नऊ ग्रह. केतू केतू असे हे नऊ ग्रह निर्माण झाले. आता मग आताच मी तुम्हाला सांगितलं, या मोहिनीच्या माग शिवशंकर लागले होते, तर मग हे शिवशंकर कसे काय लागले होते याची कथा आहे का?